CCTV बसवला आणि तो बंद पडला तर हा पर्पज सर्व होत नाही. त्याच्यामुळे त्याबद्दलचं आम्ही आजच वेगळं परिपत्रक काढतोय. आणि हा जो शिंदे अक्षय रामा शिंदे नावाचा जो गुन्हेगार आहे त्याच्यावर पोक्साच्या कलम 74, 75 आणि 76 याच्याखाली ह्या अक्षयवर गुन्हे दाखल केलेले आहेत. तर याला कडकात कडक शिक्षा व्हावी म्हणून फास्ट ट्रॅकमध्ये ही केस नेण्याच्या संदर्भात आजच मी आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलेन. याच्यासाठी स्पेशल प्रॉसिक्युटर नेमायची आम्ही व्यवस्था करू आणि लवकरात लवकर मी ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो तिथं अशी केस झाली होती 15 दिवसामध्ये,
ही जी प्रक्रिया आहे ती नेण्याचा प्रयत्न करतो असं म्हणाले.
महिन्यामध्ये ही जर त्या ठिकाणी कोर्टासमोर आणली तर कोर्टसुद्धा पुरा, कारण अर्थात ह्याला एक लिमिट असं असतं की त्याच्यामध्ये काही टेस्ट असतील, काही रिपोर्ट्स घ्यायचे असतील तर त्याला काही कालावधी जाऊ शकतो, पण जेवढ्या जलद शक्य होईल तेवढ्या लवकर याच्यावर कारवाई व्हावी. आणि ही जी कलमं लावलेली आहे त्याच्यामध्ये पहिल्या कलमामध्ये 6 महिने तुरुंगवास आहे, दुसऱ्यामध्ये 3 वर्ष तुरुंगवास आहे आणि तिसऱ्या कलमामध्ये 10 वर्ष तुरुंगवास आहे. म्हणजे एकूण दर 13.5 वर्षासाठी गुन्हा सिद्ध झाल्यानंतर याला शिक्षा होऊ शकेल आणि ही ह्या शिक्षेच्या विरुद्ध दंडसुद्धा होऊ शकेल. तो 2 लाख आणि 5 लाख वगैरे असाच, आणि 5 लाख, कारण दंडाने काय शिक्षा भरून निघत नाही, पण ज्या शिक्षा आहेत त्या कडक आहेत, त्याच्यामुळे ह्या शिक्षा केल्या जातील. स्वतः उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री दोघंही ह्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. त्यांचा स्वतः फोन होता की मुख्यमंत्री तर जवळजवळ 10 मिनटं या विषयाच्या संदर्भात अतिशय सेन्सिटिव्ह 10 मिनटं ते ह्याच्या विषयावर बोलत होते आणि काय काय करायचं त्यांनी हे केलं आहे. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की CCTV ला ज्या ठिकाणी शाळांवर आम्ही जबाबदारी टाकलेली आहे, परंतु आता ती झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, जर झेडपीच्या स्कूलमध्ये CCTV नसतील तर झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घालावं. प्रत्येक जे आयुक्त आहेत महापालिकेचे त्यांनी ज्या ज्या ठिकाणी मुख्याधिकारी असतील त्या नगरपालिकेमध्ये मुख्याधिकाऱ्यांची जी जबाबदारी राहील असं GR आम्ही आजच इश्यू करतो. कारण CCTV private स्कूलना आपण कंपल्सरी करतो, परंतु गव्हर्नमेंट स्कूलमध्ये DPCमध्ये 5% तरतूद आहे, तर या तरतुदीमधून हे CCTV बसवले जावे अशी अपेक्षा आहे. विशाखा समिती करत असताना आमचं एक स्कीम आतासुद्धा चालू आहे, मीना राजीव मंच, त्याचा वापर करता येईल का त्याचासुद्धा आम्ही विचार करतोय. आणि आता सगळे डेप्युटी डायरेक्टर हे माझ्याबरोबर VCवर होते आणि आता मॅडम पूर्वी महिला बालकल्याण समितीचा हा जे विभाग आहे त्याच्यासह सचिव होत्या, त्यांनी ताबडतोब महिला बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतलेलं आहे. या कुटुंबाला काय मदत करता येईल, त्या मुलीचं समुपदेशन कसं करता येईल, या सगळ्या बाबींवर आजच्या आज चर्चा होईल. याच्या संदर्भातले अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांना असतात मदत देण्याच्या संदर्भातली, ती मदतसुद्धा त्या मुलीकडे तातडीने पोचली पाहिजे. आणि त्याच्याचबरोबर अशा प्रसंगाचा परिणाम हा आयुष्यभर राहू शकतो, म्हणून तिचं समुपदेशनसुद्धा करायला लागतं. त्याच्यामुळे मुलीची आयडेंटिटी ही डिस्क्लोज केली जाणार नाही आणि त्याच्याबरोबर तिला जी जी मदत तिला अन्य ठिकाणी ॲडमिशन घ्यायची असली तरी पण त्याला ती मदत केली जाईल, कारण हे ग्रँटेबल school होतं. त्यामुळे ग्रँटेबल स्कूलमधली मुलगी असेल तर दुसऱ्या ग्रँटेबल स्कूलमध्ये तिला घ्यायची असेल, कारण बऱ्याच वेळेला मग तो परिणाम होतो मुलींच्या मनावर सुद्धा. त्याच्यापेक्षा आम्ही ती काळजी घेऊ. मुलींची आयडेंटिटी आम्ही कुठल्याही केसमध्ये डिस्क्लोज केली जात नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला चाइल्ड हेल्पलाईन आहेच, त्याच्याविरुद्ध ड्रॉप बॉक्सबद्दल मी आपल्याला सांगितलं, चिराग ॲप आहे आणि ह्याचा सगळ्याचा जो आढावा आहे हा आपण रेग्युलरली घेण्याच्या संदर्भात डेप्युटी डायरेक्टरना ही जबाबदारी दिलेली आहे. त्याच्यामध्ये गुड टच बॅड टच असेल याचीसुद्धा माहिती मुलींना असली पाहिजे. अशी असली तर त्या संदर्भात स्वतः तक्रारी करू शकते. आम्ही अतिशय ही घटना सिरियसली घेतलेली आहे आणि या घटनेमुळे जर कुठेही त्रुटी राहिलेली असेल, जसं मी तुम्हाला सांगितलं की मी आज नाही मीटिंग घेतली, मी 8 महिन्यापूर्वी मीटिंग घेतली सखी सावित्री समित्या स्थापन करण्याच्या संदर्भात. आपल्या ज्या ह्याची जी समिती असते बाल हक्क समिती, याच्या सुशीबेन शहा यासुद्धा अत्यंत ॲक्टिव्हली सातत्याने आमच्याशी पाठपुरावा करत असतात, आमच्या आयुक्तांना भेटत असतात, त्यांच्याशी बोलत असतात. त्याच्यामुळे डिपार्टमेंट एवढं सजग असतानासुद्धा असे प्रकार घडतात किंवा CCTV बंद असल्यामुळे हे प्रकार घडतात. तर हे निश्चितपणे अतिशय मला स्वतःला मनाला वाईट वाटतं की असा प्रसंग महाराष्ट्रामध्ये घडू शकला. केवळ CCTV सुरू असता तरी हा प्रसंग घडला नसता, तिथं जर ड्रॉप बॉक्स असता तरी हा प्रसंग घडला नसता. त्याच्यामुळे आम्ही अत्यंत सिरियसली घेतलेले आहेत. सगळ्या ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर ज्यांच्याकडे सावित्री आपल्या ज्या समित्या आहेत या समितीच्या स्थापना झालेली नसेल तर त्या संदर्भात सुद्धा कारवाई करण्याच्या संदर्भात मी आदेश दिलेले आहेत. त्याच्यामुळे सखी सावित्री समितीमध्ये हे सगळं आहेच आणि तिथले ज्या टीचर पॅरेंट असोसिएशनचे अध्यक्ष असतात हेच या समितीचे सुद्धा अध्यक्ष आहेत. स्वतः जो पालक असतो त्याला आपल्या मुलांच्याबद्दल अधिक काळजी असते, त्याच्यामुळे अधिक ॲक्टिव्हली ह्या समित्यांनी काम करावं, मुलींना सेव्ह करावं असे पूर्ण आदेश. आणि आपण बघितलेले की माझ्या डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी ताबडतोब या ठिकाणी बोलून घेतलेले आहेत.
हिंदी में
सर, इसको हिंदी में बोल दीजिए, हम इसको हिंदी में बोल दीजिए
मैं हिंदी में बात करता हूँ.
घटना को किस तरह से देख
सर, इसको ब्रीफ कर दीजिए हिंदी में.
परिणाम झाला.
सर, हिंदी में बता दीजिए, बदलापुर की घटना को सरकार किस तरह से ले रही है और किस प्रकार की
ज्या पद्धतीने कारवाई करायला पाहिजे होती त्याला उशीर झाले होते.
जरा आप 2 मिनट रुकिए ना, मेरा
कार्रवाई लाइव है सर,
सर, हिंदी में कर दीजिए, ब्रीफ कर दीजिए, नेशनल लाइव पे है सर.
देखिए, जो भी इंसिडेंस अंबरनाथ में हुआ बहुत ही बुरा हो गया है. हमारी पूरी मशीनरी एक्टिवेट हो गई है. हमारे जो हमने इंस्ट्रक्शंस दिए थे, आज मेरे डिपार्टमेंट में 4 IAS officer है, सब लोग पुणे से, मुंबई से सब लोग इकट्ठा है. हमारी पूरी जो मशीनरी है महाराष्ट्र की एज्युकेशन डिपार्टमेंट.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.